मित्र हो, आपल्याला विधानसभेच्या निर्णयातनं एक प्रचंड सुखी किंवा दुःखी शॉक लागला असेल. काही लोकांना तो सुखी शॉक होता, काही लोकांना दुःखी, पण भयंकर अनएक्सपेक्टेड रिझल्ट विधानसभेत आलेला आहे. आपण या व्हिडिओमधनं खरं तर महाविकास आघाडीने केलेल्या काही मोठ्या चुकांबद्दल डिस्कशन करूया, जे जनरली अजून कोणाच्याही लक्षात आलेले नाही. हे एक आंतरिक विश्लेषण आहे आणि अगदी लहान लहान पॉईंट यातनं पिकअप केले जातील. मी बोलतोय आपला host Pankaj Manekar over Unfiltered Stories YouTube channel. मित्रांनो, यातली पहिली चुकी जी महाविकास आघाडीने केली ती होती रेस कोण बनणार मुख्यमंत्री. uddhav thakre, nana patole यांच्यामध्ये एक सुप्त असलेली स्पर्धा, अगदी मीडिया समोर येऊन झालेली भांडणं आणि संजय राऊत यांचा बोलघेवडेपणा हा खरं तर महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडला. यामध्ये जरीही नाना पटोलेंनी थोडी नमती बाजू घेतली, पण उद्धव ठाकरेंनी हे कॉर्डिनेशन आमच्यात बरोबर नाही आणि मलाच मुख्यमंत्री करा किंवा घोषित करा हा जो एक रेटॉरिक लावला होता, यामुळे एक कॉर्डिनेशन मध्ये खूप मोठे प्रॉब्लेम महाविकास आघाडीमध्ये निर्माण झाले. जरीही sharad pawar या मुद्द्यावर शांत होते, पण आतून त्यांची पण घुसमट कुठेतरी होत होती आणि त्यामुळे कॉर्डिनेशन मध्ये कमी पडलेली mahavikas aaghadi आज जवळजवळ धूळधाण नेस्तनाबूत झालेली आहे. या रेस नंतर अगदी congress मध्ये Loksabha च्या रिझल्टमुळे आलेली एक अति आत्मविश्वास, congress ने बऱ्याच जागेवर खरं तर कॅन्डिडेट सिलेक्शनच चुकीचे केले. जिथे जिथे जे सर्व्हेमध्ये फर्स्ट नंबरवर असलेले कॅन्डिडेट्स होते त्यांना डावलण्यात आलं व घराणेशाही, लग्गेबाजी आणि टॉप लिडरशिपकडे ज्यांचा अप्रोच आहे फक्त त्यांनाच पुन्हा सीट देण्याचं काम congress ने केलं. आणि मग हे एक्सपेक्ट करत होते की आता आम्हाला जो रिझल्ट आहे तो आम्हाला जो एक्सपेक्टेड आहे तो यावा. जनमानसात बऱ्याच कॅन्डिडेट्स बद्दल खूप प्रचंड नाराजी होती. आपण ही नाराजी काही एक्झाम्पल्स थ्रू समजून घेऊया. जसं की सुनील केदारांना जेव्हा election लढणं बार झालं, जेव्हा त्यांना मना करण्यात आलं, त्यावेळी त्यांची सीट ही त्यांच्याच वाईफला अनुजा केदार यांना देण्यात आली. जेव्हा की तिथले congress चे जे जुने कार्यकर्ते होते त्यांना एक्सपेक्टेड होतं की सुनील केदारांनंतर आता आम्हाला चान्स मिळेल, पण ही सीट तिथेच देण्यात आली. एका जागेवर तर अगदी राजेंद्र मुळक म्हणजे रामटेकमध्ये राजेंद्र मुळक यांना congress च्याच कॅन्डिडेटच्या अगेन्स्ट अपक्ष म्हणून सुनील केदारांनी उभं केलं आणि तिथे हे वोट डिव्हिजन झाल्यामुळे पुन्हा ही सीट पड-, पाडण्यात आली. वर्धा जिल्ह्यातील आर्वीमध्ये rashtravadi congress ने विद्यमान खासदार अमर काळे यांच्याच वाईफ, ज्यांचा राजकारणात तसा काही संबंध नव्हता, कुठेही ते ग्राउंडवर ऍक्टिव्ह नव्हते, सौ मयुरा काळे यांना सीट देऊन एक मोठी चुकी केली आणि त्यांच्या विरुद्ध असलेले बलाढ्य कॅन्डिडेट सुमित वानखडे, जे Devendra fadnavis यांचे स्वीय सहाय्यक होते, त्यांनी अगदी कम्फर्टेबली ही सीट निवडून आणली. हे एक मोठं सीट सिलेक्शनचं ब्लंडर होतं. तसंच rashtravadi congress ने निलेश लंके जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या वाईफला सीट दिली आणि पुन्हा खासदाराच्याच वाईफला सीट मिळून आमदारकीची सीट एकाच घरात जाऊ नये म्हणूनही त्यांच्या विरुद्ध कॉल देण्यात आला. असे बरेच एक्झाम्पल घेता येतील जिथे सीट सिलेक्शन चुकीचे होते. हेच सीट सिलेक्शन आपल्याला congress चे मुंबईमध्ये पण दोन जागेवर चुकलेले दिसले.
त्यामुळे हा जो ओव्हर कॉन्फिडन्स होता तो congress ला नडला. तिसरं, अगदी कुठेही नसलेलं कॉर्डिनेशन. uddhav thakre, sharad pawar आणि nana patole यांच्यामध्ये कुठेच कॉर्डिनेशन नव्हतं. यांनी कोणत्याही मिळून खूप प्रचंड गाजवलेल्या सभा घेतल्या नाही. हे आपापल्याच सीट सिलेक्शन म्हणा, कॅन्डिडेट सिलेक्शन म्हणा आणि आपल्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये प्रचंड बिझी राहिले. rahul gandhi जे कॅम्पेन इथे घेतलं Maharashtra मध्ये ते अगदी फक्त एक छोटंसं लाल किताब, ते रेड कलरचं संविधान दाखवलं आणि ते प्रचारातनं गायब झाले. त्या प्रचाराला कोणतंही एक नॅरेटिव्ह नव्हतं, कोणतीही धार नव्हती. अगदी दोन सभा घेऊन rahul gandhi Maharashtra त त्यानंतर कुठेही दिसले नाही. या सगळ्या घोळमध्ये एक मोठी गोष्ट mahavikas aaghadi ने निग्लेक्ट केली, ती होती mahayuti चे प्रचंड सीट सिलेक्शनचे कॉर्डिनेशन, सभांचे कॉर्डिनेशन आणि मीडिया समोर न येता केलेली एक आपली पक्की दोस्ती. या सगळ्या गोष्टीमधनं हा जो एक रिझल्ट आलेला आहे, जरी तो आपल्याला अनएक्सपेक्टेड वाटतोय, पण mahayuti ने केलेल्या प्रचंड मेहनतीचा हा एक मोठा विजय आहे आणि अति आत्मविश्वासाने नडलेल्या mahavikas aaghadi ला त्यांची जागा इथे दाखवण्यात आलेली आहे.